पुण्यातील घटना लांछनास्पद, पोलिसांवर विश्वास, आरोपीला अटक करतील छगन भुजबळ. विद्येचे आणि संस्कृतीचे माहेरघर असा लौकिक असलेल्या पुण्यातील स्वारगेट एस टी स्थानकात शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर एका नराधमाने अमानुष अत्याचार केलाय. मंगळवारी पहाटे घडलेल्या या पाशवी घटनेने लाडक्या बहिणींच्या सुरक्षेची लक्तरे वेशीवर टांगली असल्याने पुणे हादरलेलं असून राज्यभरातून संताप व्यक्त केला जात आहे. यावरून राजकीय वर्तुळातून तीव्र प्रतिक्रिया उमटत असून विरोधकांनी सरकारवर निशाणा साधलेला आहे, तर महायुतीतील नेते यावर प्रतिक्रिया देत आहेत. पत्रकारांशी बोलताना छगन भुजबळ यांनी पुण्यातील घटनेवर भाष्य केले. ही घटना अत्यंत धक्कादायक आहे. महाराष्ट्राच्या पोलिसांवर माझा पूर्ण विश्वास आहे. ते आरोपीला शोधून काढतील आणि अटक करतील. सरकार या सगळ्या गोष्टींमध्ये काळजीवाहू आदेश देत आहेत. मात्र पुणे बलात्काराची घटना ही लांछनास्पद आहे. कसे झाले, काय झाले याची चौकशी सुरू आहे. इतर अनेक गोष्टी त्या ठिकाणी सापडल्या आहेत. याआधीही असे काही घडले आहे का? जर होत असेल तर लोक गप्प कसे बसले, पोलीस गप्प का बसले याची चौकशी झाली पाहिजे अशी सगळ्यांची मागणी आहे, असंही ते म्हणाले आहेत.
मी सुद्धा वर्तमानपत्रातून ही गोष्ट वाचली आहे आणि खरं धक्कादायक आहे हे सगळं. अर्थात पोलीस त्याचा निश्चितपणे शोध घेतील आणि महाराष्ट्राच्या पोलिसांवर आपला म्हणजे माझा तर पूर्ण विश्वास आहे. निश्चितपणे जे आहे ते या प्रकरणाचा छडा लावतील आणि जो कोणी आरोपी असेल त्याला निश्चितपणे पकडल्याशिवाय आपले पोलीस राहणार नाही. आणि सरकारसुद्धा जे आहे या सगळ्याच्यामध्ये जे आहे फार काळजीपूर्वक निश्चितपणे ते आदेश देत आहेत. आणि अर्थात ही गोष्ट जी आहे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने लांछनास्पद आहे. हे कसं झालं, काय झालं, या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत, आजूबाजूला लोक होते की नाही होते, आणि आम गुन्हेगार असेल तर तो सराईत गुन्हेगार असला पाहिजे तिथला, कारण बाकीच्या ठिकाणी सुद्धा अनेक काही काही गोष्टी तिथे सापडलेल्या आहेत. त्यामुळे जे आहे असं ऐकून वाटतं की असं पूर्वी झालेलं आहे का, ते होत होतं का नेहमी, आणि ते होतं तर मग लोक गप्प कसे बसले, पोलीस गप्प कसे बसले, हा सगळ्यात मोठा विचित्र प्रकार आहे आणि या सगळ्याची जे आहे खोलवर चौकशी व्हायला पाहिजे अशी सगळ्यांचीच मागणी आहे.
त्याच्यात राजकीय नेता कोणीतरी त्याला.
Bureau report, S B N Marathi, Nashik.